बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी कोरोनाबाबतची आहे. पुण्यातील कोरोनाबाधित कुटुंबासोबत राज्यातील एकूण चाळीस जणांनी दुबई प्रवास केलेला होता. त्यामुळे कोरोनाबाबत चिंता वाढलेली आहे आणि कोरोनाग्रस्त कुटुंबासोबत प्रवास केलेल्यांची सुद्धा आता चाचणी करण्यात येते आहे. सगळ्यांचे जे रक्ताचे नमुने आहेत ते तपासणीसाठी पाठवले जात आहेत.
हे दुबईला चाळीस लोकांचा ग्रुप वीणा वर्ल्ड ट्रॅव्हल्स या कंपनीच्या वतीनं घेऊन घेण्यात आले होते. त्या चाळीस लोक साधारण कुठल्या कुठल्या जिल्ह्याचे आहेत, त्यात यवतमाळचे काही आहेत, बीडचे काही आहेत, नगरचे आहेत, ठाण्याचा एखाद दोन आहे, मुंबईचे एखाद दोन आहेत. या सगळ्यांचं कॉन्टॅक्ट ट्रेसिंग झालेलं आहे. त्यांच्या संदर्भाने त्यांना ज्या काही सूचना द्यायच्या आहेत, त्यांना एज्युकेट करायचं आहे आणि त्यांना पुढील काय काय गोष्टी करणं अपेक्षित आहे त्यांच्यावर लक्ष लक्ष ठेवून त्यांची लक्षणं तपासण्याचं कामही त्या ठिकाणी अतिशय गांभीर्याने सुरू आहे. त्यामुळे हा जो ग्रुप आहे या सगळ्याच ग्रुपकडे त्या ठिकाणी लक्ष ठेवून निश्चित.
दुबईमधून आलेली जे नागरिक आहेत किंवा भारतीय व्यक्ती आहेत त्या कुठे कुठे आहेत आणि त्यांची काय परिस्थिती आहे त्यावर एक नजर टाकूया. पुण्यामध्ये पाच कोरोनाबाधित सापडलेले आहेत जे दुबईवरून आलेले आहेत. त्यामधले दुसरे जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये सहा संशयित आहेत, त्यांना दाखल करण्यात आलेल्या आहे उपचारामध्ये. तर उपचारासाठी ठाण्यामध्ये एक आहे, त्यांची चाचणी निगेटिव्ह आलेली आहे. तर पिंपरी चिंचवडमध्ये दुबईमधून आलेले तीन प्रवासी आहेत, ते संशयित आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यवतमाळमध्ये दहा आहेत, तेही संशयित आहेत. तर दुबईहून आलेले अहमदनगरमध्ये चार संशयित रुग्ण आहेत. बीडमध्ये तीन आहेत, ते सुद्धा निगेटिव्ह, त्यांची टेस्ट आलेली आहे. रायगडमध्ये दोन आहेत, ते सुद्धा निगेटिव्ह आहेत. बेळगावमध्ये तीन संशयित आहेत, त्यानंतर नागपूरमध्ये तीन संशयित आहेत. आणि याविषयीच बोलण्यासाठी आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत वैद्यकीय अधीक्षक शासकीय रुग्णालयातले आहेत अविनाश गावंडे, नागपूरवरून जोडले गेलेले आहेत. अविनाश सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या मध्ये थोडासा संशय निर्माण झालेला, आपण या सगळ्याची अधिक चर्चा सुद्धा करूया, पण पहिल्यांदा लोकांना काय आव्हान कराल, कारण सर्दी खोकल्याच्या रुग्णांकडे सुद्धा माणसं आता संशयानं बघायला लागलेली आहेत.
नाही, आता हा करोनाचा जर विषय काढला तर आपण बघितलं तर आधी पण दुसरे व्हायरसेस येऊन गेले करोना रिलेटेड, जसं की सार्स व्हायरस आहे आणि मिडल ईस्ट व्हायरस.
हम्म हम्म
याच्या या आजारात मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण खूप जास्त होतं, तेवढं की या करोना क जे कोविड नाईन्टीन व्हायरस आहे तर याच्यात तेवढं मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण नाही आहे.
हम्म हम्म
आणि याच्यात तुम्ही बघितलं तर हे जास्तीत जास्त अफेक्टेड असतात ज्यांची प्रतिकारशक्ती कमी असते, जसं की एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस म्हणजे लहान मुलं आणि म्हातारे माणसं, किंवा काही लोकांना ज्याच्यावर औषधी सुरू आहे, अँटी कॅन्सर ट्रीटमेंट सुरू आहे, ज्या औषधीमुळे प्रतिकारशक्ती कमी होते, अशांनाच हा आजार घातक होऊ शकतो. त्याच्यामुळे सामान्य जनतेने या आजाराला जास्त घाबरू नये. त्यांची प्रतिकारशक्ती आणि जे स्वतःची ज्याला आपण पर्सनल हायजीन म्हणतो किंवा कफ एटिकेट्स आहे, खोकल खोकलताना किंवा शिंकताना रुमाल ठेवलाच पाहिजे. कुठला दुसरा सर्दी खोकल्याचा व्यक्ती असेल तर त्याच्या तीन मीटरच्या आतमध्ये आपण राहू नये, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये. जायचंच काम पडलं तर जसे पर्सनल प्रोटेक्टिव्ह मेजर्स आहेत ते सगळे घ्यायला पाहिजे. खाणं व्यवस्थित पाहिजे, झोप व्यवस्थित पाहिजे. जर मोठा व्यक्ती असेल तर त्यांनी मद्यपान करू नये, धूम्रपान करू नये, जागरण टाळायला पाहिजे आणि एक्सरसाइज जर अशा गोष्टी असेल तर त्याची प्रतिकारशक्ती चांगली राहील आणि चांगली प्रतिकारशक्ती राहिली तर हा आजार बळावणार नाही. आता झालं की कुठल्या लोकांना घाबरायला पाहिजे. आता तुम्ही दिवसेंदिवस बऱ्याचशा अफेक्टेड कंट्री वाढत आहे, त्याच्यामुळे अशा कंट्रीला जर व्हिजिट झाली असेल एखाद्या व्यक्तीची आणि त्या व्यक्तीला त्या चौदा दिवसात जर खोकला किंवा ताप किंवा श्वास लागणे, ज्याला शॉर्टनेस ऑफ ब्रेथ म्हणतो, ह्या जस जर सिमटम्स असेल तर तशा व्यक्तीला आपण सस्पेक्टेड केस म्हणू शकतो आणि तशा व्यक्तीचीच तपासणी केली पाहिजे, अन्यथा तपासणी पण करायची गरज नाही.
अगदी अविनाश सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत आपण जे रुग्ण बघितलेले आहेत, देशभरातले असतील किंवा राज्यातले असतील किंवा संशयित आहेत, परदेशामधून जे आलेले आहेत, दुसऱ्या देशामधून ज्यांनी प्रवास करून भारतामध्ये परतलेले आहेत, अशाच लोकांना कोरोनाची लागण सुद्धा झालेली आहे किंवा संशयित म्हणून सुद्धा त्यांच्यावर आपण बघतोय काही लक्षणं काही जणांच्या मध्ये आढळताना दिसत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हो, बरोबर आहे. ज जनरली हा आजार हा काही सिलेक्टेड कंट्रीपासून सुरू झाला आणि आता हा बऱ्याचशा कंट्री याच्याशी अफेक्टेड आहे. आणि आता ब बघितलंच असेल आजकाल इंटरनॅशनल ट्रॅव्हल वाढलेलं आहे बिझनेसच्या दृष्टीने किंवा टुरिझमच्या दृष्टीने.
हम्म
त्याच्यामुळे हा कुठलाही केस जर त्याच्या संपर्कात आला तर हा व्हायरस हा त्या आजार म्हणजे त्या व्यक्तीला आजार होऊ शकतो. कारण या व्हायरसचा जर विचार केला तर याचं थोडंसं वजन जास्त आहे, जास्त असल्यामुळे हे जनरली जास्त हवेत राहत नाही, पण हे व्हायरस एखाद्या वस्तूवर राहू शकतात. जसे की लोखंडाची वस्तू असेल तर तिथं जवळपास बारा तास राहतात, बाकीच्या वस्तू जे असेल त्याच्यावर सात ते आठ तास हे व्हायरस जिवंत राहू शकते.
हम्म
आणि ह्या व्हायरस मग आपला हात लागला तर त्या हातावाटे आपण आपल्या शरीरात शिरकाव करू शकतो आणि आजार होऊ शकतो. त्याच्यामुळे हँड हायजीन, हात धुणं हे सर्वात चांगला उपाय आहे जर हा व्हायरस होऊ नये त्यासाठी. त्याच्यामुळे इंटरनॅशनल ट्रॅव्हल करून आलेला व्यक्ती जरी असेल आणि सगळं हायजीन आणि बाकीच्या गोष्टी जर मेंटेन असेल तर आपण त्यांना संशयित म्हणून बघू नये त्या व्यक्तीकडे.
अगदी अविनाश सर, या सगळ्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की सोशल मीडियावर मग व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, अनेक अफवा पसरतायत की हे खायचं नाही, ते खाल्लं की आपल्याला कोरोनाची लागण होऊ शकते. या अफवांमुळे सुद्धा लोकांच्यावर आता लोकांच्या मनामध्ये प्रचंड भीती निर्माण झालेली आहे किंवा काही गोष्टी ज्या आहेत आयुर्वेदातल्या किंवा आपल्या घरातल्या या वस्तू जास्त खा त्यामुळं कोरोनाची लागण होणार नाही, हे टाळायला पाहिजे, अशा अफवा बऱ्याच पसरलेल्या आहेत. त्याबद्दल काय सांगाल सर?
हां, हे खरोखर आजकाल हे व्हॉट्सअप किंवा अशा मीडिया अशा याच्यावर बरेचसे मेसेज येत राहतात, पण मी तर म्हणेल आजपर्यंत तरी या आजारासाठी कुठलीच ट्रीटमेंट अवेलेबल नाही आहे. या आजारासाठी प्रिव्हेन्शन is better, म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय सर्वात महत्त्वाचा आहे. पण जर कोणाला आजार होऊ नये असं जर काही असेल तर मी तर म्हणेल बऱ्याचशा आयुर्वेदिक गोष्टी आपण जसं नेहमी पाहतो, हळद ही चांगली असते, तर त्याच्यामुळे अशा गोष्टी घेण्याला काही ज्याच्यामुळे घातक होत नसेल अशा गोष्टी वापरायला काही हरकत नाही. पण अशी आजपर्यंत कुठल्याही याच्यात याच्यासाठी ट्रीटमेंट अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळे प्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या, तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ज्या काही गोष्टी असेल त्या गोष्टी आपण करण्यास हरकत नाही.
अगदी दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मांसाहारामध्ये सुद्धा एक अफवा पसरवली जाते की मांसाहार केल्यामुळे कोरोनाची लागण होते किंवा ते त्या जनावर कोंबडी किंवा बकऱ्यांमधून ते येते, अशा सुद्धा अनेक अफवा पसरलेल्या आहेत. त्याबद्दल सर थोडंसं आवाहन करा सगळ्या प्रेक्षकांना.
नाही, हा त्याचा जो रूट ऑफ ट्रान्समिशन आहे, route of entry of virus आहे, हा मांसाहारातून होत नाही. पण कुठलाही आजार टाळ व्हायला नको म्हणून मांसाहार करणाऱ्या व्यक्तींनी बरोबर शिजवलेलंच खायला पाहिजे, अर्धवट शिजवलेलं मांसाहार करू नये. त्याच्यामुळे पण हा मांसाहारा थ्रू हा आजार होत नाही. त्याच्यामुळे चिकन किंवा मटन हे खाणाऱ्यांना एवढा विचार करण्यासारखं गरज नाही. तर जर व्यवस्थित शिजवलेलं असेल तर तसंही चांगलं असते.
अगदी दुसरं सर, तुम्ही आता सांगितलं की ज्या पद्धतीनं यावर अजून कुठली प्रतिबंधात्मक लस उपलब्ध नाही आहे, तर आता जे रुग्ण आढळलेले आहेत त्यांच्यावर कशा पद्धतीनं उपचार सुरू आहेत, ती उपचार पद्धती काय आहे?
नाही, त्यांना <clears throat> जसे आता तुम्ही बघाल तर या सीझन जसं चेंज ऑफ सीझन होते तर तशा वेळेस व्हायरल आजार बरेचसे असतात, सर्दी खोकले बऱ्याचशा घरी सुरू असतात, तर त्याप्रमाणे यांना सिम्टमॅटिक ट्रीटमेंट सुरू आहे. त्यांना जर कुठं गरज असेल की त्यांना जर सुपर ॲडेड आणखी बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर मग अँटीबायोटिक देण्यात येते, पण नाही तर सिम्टमॅटिक ट्रीटमेंट आहे. ॲज सच करोना म्हणून ट्रीटमेंट जास्त नाही आहे.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे सर, या सगळ्यामध्ये लोकांच्या मध्ये भीती पसरली. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की तो हवेतून प पसरला जातो किंवा एकमेकांचा संपर्क आला तर त्या धोका जास्त आहे त्याचा, पण हवेतून पसरला जातो अशा पण काही सोशल मीडियावर पोस्ट येत आहेत. अशा प्रेक्षकांसाठी सुद्धा तो गैरसमज दूर करण्यासाठी काय सांगाल?
नाही, हे तर बरोबर आहे, हवेतून पसरल्या जाऊ शकतो, पण हा जे व्हायर करोना व्हायरस आहे हे थोडेसे जड म्हणजे जास्त वजन असल्यामुळे हे हवेत जास्त वेळ टिक राहत नाही.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे एखादा पेशंट जर अफेक्टेड असेल आणि त्याच्या तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये येत असेल, तो एक फुटाच्या आतमध्ये जर त्याचा खोकला तुमच्या अंगावर येत असेल तर हा हवेतून पण होण्याचे चान्सेस आहे.
हं.
त्याच्यामुळे आम्ही प्रतिबंधात्मक म्हणतो, कुठलाही पेशंट जर असेल, फक्त करोनासाठीच नाही पण सगळ्या फ्लूसारख्या व्हायरल डिसीजसाठी सुद्धा त्या पेशंटच्या जवळपास तीन फूट दूर राहिलं पाहिजे, म्हणजे त्याचा खोकल्या वाटे जे काही आजार होतात ते आजार आपल्याला होणार नाही.
हं.
पण करोना व्हायरस हा श्वास वाटणं तर म्हणजे हवेतनं तर होऊ शकतो, पण जास्तीत जास्त हा आजार आपल्या हातामुळे, कारण हे व्हायरस जड असल्यामुळे हे कुठे राहून आणि त्याला जवळपास आठ ते बारा तास हे व्हायरस त्या जागेवर, म्हणजे जसं की लोखंडाची वस्तू असेल तिथे बारा तास, बाकीच्या वस्तू असेल तिथे सात ते आठ तास हे जिवंत राहू शकतात.
हं.
आणि त्याला आपला हात लागला आणि आपण जर हाताचं स्वच्छ केलं नाही बरोबर तर त्याला हा आजार आपल्या शरीराला जास्त होऊ शकतो. म्हणजे करोनाच्या बाबतीत विचार केला तर हवेतून तर आहे, पण हवेपेक्षा जास्त हा आजार आपल्या हातावाटे किंवा डायरेक्ट कॉन्टॅक्टवाटे होऊ शकतो.
अगदी धन्यवाद सर, तुम्ही प्रेक्षकांना आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला चांगली माहिती दिलीत कोरोनाच्या बाबतीमध्ये काय खबरदारी घेतली पाहिजेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या आहे संपूर्ण माहितीबद्दल. दरम्यान आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी कोरोनाबाबत नेमकी काय काळजी घेण्याचं आवाहन केलंय बघूया.
आता कोरोनाचे लेटेस्ट अपडेट असे आहेत की पाच कोरोनाचे व्हायरस पेशंट्स हे पॉझिटिव्ह आहेत. एका फॅमिलीतून तीन आहेत, पती पत्नी आणि मुलगी. ते ज्या कॅबमधून आले तो ओलाचा ड्रायव्हर तो पण आहे, असा चार, आणि यवतमाळचा एक आहे, पाच, असे सगळे पाच पॉझिटिव्ह आहेत. हे पाचीच्या पाची लोक त्या ठिकाणी आयसोलेशन वॉर्डमध्ये नायडू हॉस्पिटलमध्ये पुण्याला त्या ठिकाणी ॲडमिट केलेले आहेत. या पाची जे पेशंट्स आहेत त्यांच्यासाठी प्रायमरी आणि सेकंडरी कॉन्टॅक्ट ट्रेसिंगचं काम, प्रायमरी कॉन्टॅक्ट ट्रेसिंगचा अर्थ त्यांच्या फॅमिली मेंबर्स आणि त्यांचे अत्यंत ऑफिसमध्ये काम करणारे लोक, त्यांच्या घरी काम करणारे लोक, त्यांचे रिलेटिव्ह जे सातत्याने त्यांनी मागच्या आठ दहा दिवसामध्ये कॉन्टॅक्ट्स केलेले त्याला आपण प्रायमरी म्हणूया. आणि ते जे प्रायमरी लोक जे आहेत ज्यांच्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट्स केले त्यांचे फॅमिली मेंबर्स, ते ज्यांना ज्यांना कॉन्टॅक्ट करत असतील ते सेकंडरी मेंबर्स. असे प्रायमरी आणि सेकंडरी कॉन्टॅक्ट ट्रेसिंगच्यासाठी आपल्या डिपार्टमेंटच्या वतीनं टीम डिप्लॉय केलेल्या आहेत आणि त्यात सध्या काम कॉन्टॅक्ट ट्रेसिंगचं चालू आहे. केंद्र शासनाच्या म, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं जी काही ट्रेनिंग देण्यात आलेली ती आपले जे एक्सपर्ट डॉक्टर्स आहेत त्यांनी घेतलेली आहे. आणि अकरा, बारा आणि तेरा आज, उद्या आणि परवा तीन दिवसात आपण जे ट्रेंड होऊन आलेले डॉक्टर्स आहेत ते पुढच्या सगळ्या स्टाफला ट्रेनिंगच्या दृष्टिकोनातून आमच्या विभागाने त्या ठिकाणी कामाला लावलेले आहेत आणि तीन दिवसाची अगदी ॲग्रेसिव्ह ट्रेनिंग आम्ही त्यांना त्या ठिकाणी देत आहोत.
यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News eighteen Lokmat.